समोर आलेला आहे आणि या बिलामध्ये असं सांगितलं आहे की दहा टक्के नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण दिलं जाईल. काय तुमची प्रतिक्रिया?
नाही नाही आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. त्याचं तर आम्ही पहिल्यांदा स्वागत केलेलं आहे, याच आंदोलनानं समाजाला दिलेलं आहे, त्याबद्दल काही दुमत नाही, दुमत असण्याचं काही कारण बी नाही. पण आमच्या सगळ्या सोयऱ्यांची आधी सुद्धा तुम्ही काढली, त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही?
हा हा
अधिवेशन घेतलं कशाला?
हा
अधिवेशन हे गोरगरिबाच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे, करोडोच्या संख्येनं लोक एकत्र आलेले आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी अधिवेशन असतं.
हा
अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलंच कशाला? गोरगरिबांच्या मराठ्यांचं वाटोळं करायला याच्यासाठी करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र आलाय का? एवढं मोठं अधिवेशन बोलवलं आणि कोणाचा तरी हट्टा पाहिजे एकच विषय घेता आमच्यावर थोपवताय का ते आरक्षण? ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवताय का आमच्याकडे? ही मागणीच नाही मग मराठ्यांची. मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण पाहिजे. ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्यांना प्रमाणपत्र द्यायचे आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची. मग अधिवेशन बोलवलंच तर तुम्ही तोही विषय घ्या, आम्ही नाही म्हणत नाहीत, परंतु सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कसं काय करत नाहीत? म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरंच ताट दाखवता, हे चालणार नाही, अजिबात नाही चालणार. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांचीच अंमलबजावणी पाहिजे, नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आम्ही.
पण कायद्याच्या अनुच्छेद पंधरा चार सोळा चारच्या नुसार हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार आहे असा दावा सरकारने केलेला आहे.
दावे करणारे तुम्ही कोण? कोर्टात जायचं आणखी ते एवढा येडा मराठा राहिला नाही आता. इथून पाठीमागं असे दावे होते, पंधरा चार नुसार गेले तुम्ही आणि एकोणीस कलमानुसारही गेले, एकशे दोन एकशे तीन घटना दुरुस्ती करूनही गेले. मान्य न्यायालय काय म्हणतं हे बघायला लागणार आहे, न्यायालय म्हण काय म्हणतंय त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार आहेत आणि त्याची हिअरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हेही बघावं लागणार आहे. तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही. तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार, मराठ्यांचे पोरं ते आरक्षण घेणार, त्याच्यावरती शिकणार, आई बाप पैसे व्याजानं काढून त्यांना घालणार आणि ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार, पुन्हा मराठ्यांचं वाटोळं होणार. ही कुठली पद्धत?
मग मग
त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणारं आरक्षण आहे, मराठ्यांचं कुणबी आरक्षण हे हक्काचं आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार, ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे, त्याची अंमलबजावणी.
मग ही सरकारने तुमची फसवणूक केली. मग हम्म
मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोरं मोठे होते, ही मागणी आहे मराठ्यांची.
हम्म
तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता, हे चालणार नाहीये.
मग तेच तुमची फसवणूक केली.
याला दुसरा काही मार्गच नाही, फसवणूकच म्हणलं जातं.
किती दिवस फसवणूक करणार तुम्ही? तुम्ही आधी सूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार, हे कुठं शक्य आहे? अधिसूचना काढलीच कशाला? सरकार आहे का कोणी तुम्ही? अधिसूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही, मग अधिसूचना काढली कशाला? हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला? ही मागणी आहे कोणाची? कोणत्याच मराठीची नाहीये.
मग आता पुढं काय?
उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर यांनी आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आमची. आम्ही मागं हटत नाहीत मराठी आता.
पण पण दहा टक्के मिळतंय हे काहीतरी पदरात पडतंय असं वाटत नाही का?
शंभर दीडशे जणाला दोघा तिघाची मागणी ती, त्यांच्या अट्टापायी त्यांना पाहिजे फक्त ते, पण त्याच्यात मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होणार आहे. ते जर आरक्षण टिकलं नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे मागे ईसीबीसीचं रद्द झालं, चार वर्ष आंदोलन केले, असेच पुढं पाच सात वर्ष आंदोलन करायची, म्हणजे नुसते आंदोलनाचंच वय निघून जाणार, त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का वा?
हम्म
इथं आमचं टिकणार आरक्षण आहे हक्काचं ओबीसीतलं, त्या आरक्षणाची अधिसूचना तुम्ही काढली, त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे, बाकीचं आम्हाला काही कळत नाही.
हम्म हम्म नाही, पण हे टिकवणार असं कायद्याच्या चौकटीत असलं आरक्षण देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे.
अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते. ज्या जमिनीचा सातबाराच नाही ते तू कसं काय टिकणार? ज्या जमिनीचा सातबारा आहे तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी, ही ताबा कर. ते टिकतच नाहीये, ते तू बार बार देणार, ते पन्नास टक्क्याच्या वर जातंय. इंदिरा साहनीचं जजमेंट सांगता पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणच टिकत नाही. अरे मराठे हुशार झाले बाबा आता. इथून मागे तुम्ही आम्हाला तेच शिकलं, आम्ही टिकणार दिलंय, ईसीबीसी टिकणारच होतं, कमून वाटलं झालं मराठ्यांच्या पोराचं. आजही पोर आंदोलन करतात ते.
या आयोगानं शिफारस केली की अपवादात्मक परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर हे अपवादात्मक परिस्थिती आहे त्याच्यामध्ये टिकू शकतं, असा एक शिफारस आहे या अहवालाची. जरी
अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलंय. मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का? त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणचा केला कोणचा नाही? तुम्ही आत्ता शिकता अहवाल स्वीकारलाय, कॅबिनेट समोर ठेवलाय, कॅबिनेटनं फक्त मंजुरी दिली, प्रक्रिया लय लांब आहे. पहिले नव्हतं कळत, दप्तर तुमच्या जवळ होते, दप्तर आता आमच्या जवळ सुद्धा आहेत.
नाही, पण दोन हजार अठराला जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं. पण आत्ताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे, तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असं सरकारचा दावा आहे.
सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमिशनच्या टायमाला सपोर्टिव्ह म्हणून, हेही केलाय. तिकडे न्याय मंदिर आहे आणखी, त्यांना सिद्ध करून दाखवावं लागणार आहे तुम्हाला आणि तुमच्या तोवर तो रद्द होणार. सिद्ध करूच तर तीन वर्ष जाणार. लागली काडी आमच्या पोरायची पुन्हा
हम्म.
झालं वाटोळं आमचं पुन्हा. आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच मग.
नाही, त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टासमोर सादर केला नाही, त्याच्या संदर्भातलं सांगितलं नाही, म्हणून ते आरक्षण टिकलं नाही. आता मात्र ती जबाबदारी सरकारनं सरकार घ्यायला तयार आहे.
त्यावेळेस सरकारनेच घेतली होती. त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून? त्यावेळेस सरकारनेच घेतली होती. सरकार असंच करतंय, आमचं त्याबद्दल दुमत नाही बाबा. तू टिकेव नाही तिकडे तुपल्या गळ्यात बांधून हिंडते.
हम्म.
आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीचं आहे ते आम्हाला पाहिजे.
हम्म.
आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे, त्याची अंमलबजावणी करा.
हम्म.
ते ज्याला घ्यायचं ते घेतील. हे आम्ही म्हणतोय हे कुणबीचं ज्याला घ्यायचं ते घेईल, इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही. ज्याला जे पाहिजे ते घेईल, याची अंमलबजावणी करा.
पण सगळे नाही, सगळे सोयरे अध्यादेशानंतर कायदा करण्यासाठी काही वेळ लागतो आहे.
किती वेळ लागतो? दोन नोव्हेंबरला वेळ दिलेला आहे. वेळ द्यायला काय खुरपायला लावला का वावर तुला पन्नास एकर म्हणून तुला वेळ लागतोय? काय वेळ लागतो? मागासवर्ग आयोगाचा अहवाल आणायला साडेचार लाख कर्मचारी झुंजले. मग आता ज्या हरकती आल्या ते एका रात्रीत वाचू शकता, इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडे. वेळ लागतोय कशाला?
हम्म.
दोन महिन्याचा वेळ मागितला दिला चोवीस डिसेंबर पर्यंत. आज वीस फेब्रुवारी चार महिने झाले. तुम्ही का मराठी येडी समजता का? मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाचित येत आरक्षण म्हणजे काय, कोणतं टिकणार आहे कोणतं नाही टिकणार, पुन्हा पोराचं वाटोळं होणार आहे. आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची, ती आमच्या हक्काची, हट्ट नाही आमचा देऊ, त्यांचं काढून द्या. आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आमचं तुम्हाला द्यावाच लागणार आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीच करावी लागणार आहे.
हा, पण पण पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत चालणार आहे?
नाही आम्हाला लढावंच लागणार आहे, लढल्याशिवाय न्यायच नाहीये. आणि मी तरी अर्धवट सोडित नसतो.
हम्म.
एखाद्या मुद्द्याला हात घातला ना त्याचं धुपानच काढतो, सोडित नाही त्याशिवाय. मग ते कसला तुरुम का कोणतं सरकार असू नाही तिकडे फारकार असो, माझ्या जातील दैवत मानलेलं आहे, जातीसाठी मरेपर्यंत मी लढणार आहे. आणि कसे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करीत नाही तेच मी बघतो आता हे कसे करीत नाहीत.